पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील जुन्या पिढीतील तेल उत्पादक उद्योजक स्वर्गीय शेठ रामचंद्र बाबुराव विठोरीये परदेशी व स्वर्गीय सुमनबाई रामचंद्र परदेशी इंदापूरकर यांचा पुण्यस्मरण सोहळा बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी धार्मिक अनुष्ठान व हरिकीर्तन सोहळ्याचं आयोजन करीत पार पडला. यावेळी स्वर्गीय शेठ रामचंद्र बाबुराव विठोरीये परदेशी व स्वर्गीय सुमनबाई रामचंद्र परदेशी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली, भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यासाठी शहरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर तसेच बाथरी तेली समाजातील आप्त स्वकीय नातेवाईक तसेच मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सर्व उपस्थितांचे स्वागत अशोक रामचंद्र परदेशी, विजयकुमार रामचंद्र परदेशी व संजय कुमार रामचंद्र परदेशी यांनी केलं. यावेळी पंढरपूर मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे, संचालक सुधीर भोसले, राजेंद्र फडे, व्यापारी सुरेश कुलकर्णी, नागनाथ लिगाडे, नंदकुमार ठिगळे, भक्त पुंडलिक देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब अधटराव, ज्येष्ठ पत्रकार सिद्धार्थ ढवळेसर, नायब तहसीलदार किशोर बडवे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच तेली समाजाचे ज्येष्ठवंत श्री हरिलाल परदेशी, शंकरलाल परदेशी, अमरनाथ परदेशी, अनिल परदेशी, सुधाकर परदेशी, कांतीलाल सुपेकर, संजय कुमार पुनोलिये, सुनील परदेशी तसेच इंदापूर येथील आनंद परदेशी, अमोल परदेशी, लोणंद येथील सुरेश परदेशी, जमखंडी येथील मोतीलालजी तेली, महेश शेठ तेली, हुबळी येथून सतीश शेठ परदेशी, विजयकुमार परदेशी, सोलापूर येथील परशुराम माढेकर, चंदूशेठ माढेकर, फलटणचे रमणलाल परदेशी, सुनील तेली, दिलीप तेली, ठाणे येथून विजयकुमार बिळगी, प्रकाश बिळगी, संभाजीनगर येथील पुष्कर मखरिये आदी उपस्थित होते. तसेच मंगळवार दिनांक 27 मे रोजी किसन बाबूराव कस्तुरे परदेशी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.